अखंड विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, जगभर शांततेचा प्रचार व प्रसार करणारे सम्राट अशोक, रयतेचं राज्य निर्माण करणारे कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक लोकराजा राजश्री शाहू महाराज, शिक्षणाचे खरे जनक महात्मा ज्योतिराव फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि ज्यांनी या सर्व महापुरुषांची कार्य संविधानाच्या रूपाने प्रत्यक्षात उतरवली व ज्यांनी मनुस्मृती जाळून भारताला लोकशाही दिली असे विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व महामानव भारतीय राज्यघटनेचे थोर आणि एकमेव शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता जिजाऊ, माता भीमाई, माता रमाई, माता सावित्री या सर्व महापुरुषांना व महामातांना मी सर्वप्रथम विनम्र अभिवादन करते, कोटी कोटी प्रणाम करते, अभिवादन करते. तसेच इथे उपस्थित असलेल्या सर्वांना माझा मानाचा, स्वाभिमानाचा क्रांतिकारी जय भीम. मंडळी, सर्वप्रथम तर बाबासाहेब म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. बाबासाहेब म्हणजे बंड, मूर्तिवंत बंड, ज्यांच्या देहाच्या कणाकणातून बंड थैमान घालत होते. बाबासाहेब म्हणजे वज्राची मूठ होय. बाबासाहेब म्हणजे जातीभेदावर आणि विषमतेवर सोडलेले एक चक्र होय. बाबासाहेब म्हणजे बाबासाहेबच, दुसरं नाव उच्चारायला जीभ तयार होत नाही, एवढं सामर्थ्य फक्त बाबासाहेबांच्या नावातच आहे. मित्रांनो, बाबासाहेब म्हणतात की काळाच्या प्रवाहात जर टिकून राहायचं असेल तर आपल्या पूर्वजांच्या वाट्याला आलेला भूतकाळ आपण जाणून घेतला पाहिजे, तर भविष्य काळात होणाऱ्या चुका सुधारता येतील आणि वर्तमान काळ चांगला घडवता येईल. बाबासाहेबांनी आपल्या पूर्वजांचा भूतकाळ जाणला होता आणि म्हणून तुमच्या आमच्या सुखी, समृद्ध आणि संपन्न जीवनासाठी बाबासाहेबांनी अपार कष्ट केले, घाम गाळला, रक्ताचं पाणी केलं. अहो झगडले, झुंजले, झिजले बाबासाहेब. बाबासाहेबांचा देह झिजला म्हणून तुमचा आमचा देह सजला, ही गोष्ट नीट लक्षात ठेवा. बाबासाहेबांनी इथल्या गोरगरिबांना, दीनदलितांना जागं केलं, त्यांना आपल्या हक्काची, बुद्धीची, बळाची, ताकदीची जाणीव करून दिली आणि मग हातात लेखणी घेऊन हा समाज बाहेर पडला. कुणी वकील झालं, कुणी इंजिनियर झालं, कुणी डॉक्टर झालं, कुणी कलेक्टर झालं. आणि म्हणूनच सर्कसमध्ये हंटरच्या जोरावर आणि बंदुकीच्या धाकावर अनेक वाघांना माणसाप्रमाणे जगायला शिकवणारा अनेक माणसे मी पाहिली, परंतु कसल्याही धाकाशिवाय सामान्य माणसाला वाघाप्रमाणे जगायला शिकवणारा एकच वाघ मी पाहिला आणि त्या वाघाचं नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
मित्रांनो, इथल्या कायदे पटलावर अनेक मंत्री झाले, आमदार झाले, खासदार झाले, मुख्यमंत्री झाले, आले तसे निघूनही गेले, परंतु एक नाव मात्र चिरंतन राहिलं आणि ते नाव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज हा आपण इथे कार्यक्रम उपस्थित राहू शकलो, हा कार्यक्रम आपण सेलिब्रेट करू शकलो, तो बाबासाहेबांनी दिलेल्या संविधानातील कलम 19 नुसार. कलम 19 नुसार आपल्याला बाबासाहेबांनी सप्त स्वातंत्र्याचा अधिकार दिला. म्हणजे काय, तर हे जे मी बोलतेय ते सप्त स्वातंत्र्य, हे जे तुम्ही ऐकताय ते सप्त स्वातंत्र्य, हे जे संघटन बांधलं गेलंय ते सप्त स्वातंत्र्य. आणि जर हे स्वातंत्र्य आज आपल्याला नसतं आणि जर का मनुस्मृती आज अस्तित्वात असती तर मगाच माझी जीभ छाटली गेली असती आणि तुमच्या कानामध्ये तापवून शिसं ओतलं गेलं असतं. म्हणून हे स्वातंत्र्य कुणी दिले तर बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानाने दिले, आपल्या बापाने दिले, त्यांच्या बापाने नाही दिलं. त्यांच्या बापाने दिली होती मनुस्मृती आणि आपल्याला सर्व अधिकारांपासून वंचित ठेवलं होतं. आपल्या बापाने लिहिलं संविधान आपल्यालाही अधिकार दिले, त्यांनाही अधिकार दिले, भेदभाव नाही केला. अहो, भेदभाव करायला ते मनू थोडेच होते, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होते. आणि म्हणून शेवटी जाता जाता एवढंच म्हणेन, मेरे भीम ने सिर्फ कलम चलाई और इस भारत का संविधान बन गया. मेरे भीम ने सिर्फ कलम चलाई और इस भारत का संविधान बन गया. इस संविधान की ताकत तो देखो यारो, अरे इस संविधान की ताकत तो देखो यारो, एक चाय बेचने वाला आज पंतप्रधान बन गया, एक चाय बेचने वाला आज पंतप्रधान बन गया. कार्यक्रमाचे आयोजक राहुल दादा डोंबे आणि प्रभाकर मामा साळवे यांनी मला इथे आयोजित केलं. तसेच सर्व रेल्वे कॉलनी मित्रमंडळ यांचेही मनापासून खूप खूप आभार व्यक्त करते आणि यापुढेही भविष्यात अशाच कार्यक्रम तुमच्या हातून घडत राहो त्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.